Hello, welcome back to my channel. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदात जाऊ देत आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ देत. आज मी तुमच्यासोबत हळदी कुंकू आणि ऋत्विजचं बोरन्हान याचा व्हिडिओ share करते. रथसप्तमीचा दिवस हा हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. makarsankrant पासून दुसऱ्या दिवशी कर असते, किंक्रांत असते, तेव्हापासूनच बोरन्हाणाला सुरुवात होते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत आपण हे बोरन्हान लहान मुलांचं करत असतो. खूप दिवस झाले मलासुद्धा ऋत्विजचं बोरन्हान करायचं होतं, कारण तो आत्ता 4 वर्षांचा पूर्ण झालेला आहे आणि 5वं वर्ष हे त्याचं शेवटचं बोरन्हाणाचं वर्ष असेल. त्यानंतर काही मुलं मोठी झाल्यानंतर हौस अशी करता येत नाही, म्हणून म्हटलं आता रथसप्तमीचा दिवस तसाही शुभच असतो, त्याच्यामुळे आजच्याच दिवशी आपण बाळाचं बोरन्हान आणि हळदी कुंकू या दोन्हीही गोष्टी करूयात. तर तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता, मी वाण म्हणून यावर्षी हळदी कुंकवाला स्त्रियांना देण्यासाठी तुळशीची रोपं घेतलेली होती. तुळस ही देखील एक सौभाग्याचं प्रतीकच असतं, त्यासाठी मी सर्वात अगोदर जी तुळशी आणल्या वाण देण्यासाठी त्यांची घरात थोडंसं पाणी घालून हळदी कुंकवाने आणि तांदूळाने त्यांचं औक्षण केलं, जेणेकरून कुणाच्याही घरात जाऊ देत तर ह्या तुळशीमुळे त्यांनाही सुख समृद्धी मिळू देत असं मला वाटलं, म्हणून मी त्या तुळशींची अगोदर पूजा केली. आणि त्यानंतर ऋत्विजच्या बोरन्हाणाला जेव्हा सगळ्या लेडीज आल्या तेव्हा सुरुवात केली. ऋत्विजसोबतच माझी नेबर आहे विवा, तिचं देखील बोरन्हान तिच्या मम्मीला करायचं होतं, तर तिला मी म्हटलं आज लास्टचा दिवस आहे तर दोघांचंसुद्धा एकत्रच बोरन्हान करूयात, म्हणजे तुलासुद्धा यायला जमेल. आणि विवासुद्धा शांत बसली. विवा आणि ऋत्विजचं एकदम छान शांत पद्धतीने बोरन्हान पार पडलं. बघू शकता मी ऋत्विजचं दरवर्षी मला जमेल त्या पद्धतीने बोरन्हान घालण्याचा प्रयत्न करते. तर आपल्याला माहिती आहे का, ही बोरन्हान घालण्याची प्रथा ही आपल्याला कुणापासून मिळालेली आहे? जेव्हा श्रीकृष्ण भगवान लहान होते तेव्हा त्यांच्या आईने त्यांना करी नावाच्या राक्षसापासून त्यांची रक्षण व्हावे, संरक्षण व्हावे, त्याची वाईट दृष्टी कुदृष्टी आपल्या श्रीकृष्णावरती पडू नये म्हणून त्यांनी ह्या प्रथेची सुरुवात केली आणि ही प्रथा आपल्या हिंदू धर्माला लागू पडली. म्हणूनच 1 ते 5 वर्षाच्या लहान मुलांचं आजही आपण मोठ्या थाटामाटात आपल्याला जमेल त्या पद्धतीने बोरन्हान केलं जातं. तसेच बदलत्या ऋतूंनुसार मुलांना ती फळं, शेंगा, बोरं, लाह्या या सगळ्या गोष्टी खायला मिळाव्यात आणि त्यांना त्या वातावरणामध्ये यूज टू होता यावं यासाठी देखील बोरन्हान आपण करतो. तर अशा प्रकारे मी देखील यावर्षी तर आता हळदी कुंकू रथसप्तमीलाच का केलं जातं किंवा संक्रांतीपासून रथसप्तमी इतकाच मुहूर्त असतो का, तर हे आपण जाणून घेऊयात. मुळातच रथसप्तमी आणि हळदी कुंकू हे एक सौभाग्याचं प्रतीक नेहमीच मानले गेलेलं आहे. हळदी कुंकू का असतं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ते सौभाग्याचं प्रतीक म्हणून प्रत्येक स्त्रिया एकमेकांना हळदी कुंकू लावतात.
तर आता हा काळ काय आहे, त्याचं आध्यात्मिक महत्त्व आज आपण जाणून घेऊयात. तर संक्रांतीपासून तर रथसप्तमी हा काळ हा तेजाला पुष्टी देणारा असल्याने या काळात हळदी कुंकू प्रामुख्याने केलं जातं. त्यानंतर जेव्हा हा काळ संपतो तेव्हा तेजाचे प्राबल्य हे कमी होतं, म्हणजेच न्यून होतं आणि प्रत्येक कृतीत वाईट शक्तींचा अडथळा येण्याचं प्रमाण वाढतं. म्हणजेच त्यानंतर केलेल्या विधींचं मिळणारं पुण्य म्हणून फळ असतं, त्याचं प्रमाणसुद्धा कमी मिळतं. म्हणून तेजाचा मारक तत्वाला पुष्टी देणाऱ्या आणि समोर आलेल्या आदिशक्तिरूपी तेजाला आवाहन करण्यासाठी हळदी कुंकूरूपी धार्मिक उपासना या आपल्या धर्मामध्ये पहिल्यापासून रथसप्तमीपर्यंत केलेल्या किंवा घडलेल्या आपल्याला सांगण्यात येतात. तर घरोघरी अनेक जण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, त्याचं आध्यात्मिक महत्त्व बऱ्यापैकी आहे. तर मी सुद्धा एक पुस्तक वाचलं होतं, त्यामध्ये मला ही माहिती समजली होती. मकर संक्रांतीनंतरचा काळ हा साधना करणाऱ्यांसाठी पोषक असा मानला जातो. या काळामध्ये हळदी कुंकू करणं हे जीवनाच्या दृष्टीने अतिशय लाभदायक असतं. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण आपल्या घरी आलेल्या सुवासिनींच्या रूपात साक्षात ज्या येतात त्यांना आदिशक्तीचं रूप म्हणून पाहत असतो आणि या आदिशक्ती रूपाची पूजा करत असतो. हळदी आणि कुंकू लावल्याने सुवासिनींमधील दुर्गादेवीचे जे अप्रकट रूपाचं तत्व आहे ते जागृत होतं आणि हळदी कुंकू लावणाऱ्या किंवा देणाऱ्या त्या स्त्रीच्या त्या जीवासाठी हे शक्ती अप्रकटपणे कार्य करायला सुरुवात करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांचं आवाहन करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून एक जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजा करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणं म्हणजे काय, तर या विधीतून एक जीव दुसऱ्या जीवावरती सगुण भक्तीचा संस्कार करत असतो. त्यासाठी ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास मदत होते. आता वाण कसा देतात, तर आपण पाहतो की पदराच्या टोकापासून आपण इतरांना वाण देतो आणि हळदी कुंकू लावतो. म्हणजेच काय, तर समोरच्या जीवाला आपण आपल्या अंतःकरणापासून त्या देवाला तन मन आणि देवाला शरण होतो. वाणातून देवता लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. आपल्या जीवाला इच्छित फलप्राप्ती होते आणि आपले दान सत्कारणी लागते. आता वाण काय द्यावे, तर वाण आपण आपापल्या पद्धतीने जे आवडेल ते देऊ शकता. जसे वाण तसे दान असे आपल्या धर्मामध्ये म्हटलं गेलेलं आहे. पण यावर्षी मी तुळशीचं रोप म्हणजे हे सौभाग्याचं एक प्रतीकच आहे म्हणून वाण देण्याचं ठरवलं. आपण प्रत्येकाला एक रोप दिलं तर त्याचं पर्यावरणाला आणि निसर्गाला काहीतरी हातभार लावल्याचं समाधान मिळेल असं मला वाटलं. म्हणून मी यावर्षी वाण म्हणून हळदी कुंकवाला तुळशीच्या रोपाची निवड केली आणि पिण्यासाठी मसाला दूध दिलं. व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की कळवा. like करा, share करा, subscribe.